नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा शिवा या मालिकेच्या येणाऱ्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे, शिवा गाडीवरून चाललेली असते आणि तिच्या गाडीच्या पुढे एक भली मोठी गाडी असते आणि त्या गाडीत बसलेला तो माणूस त्याच्या आईवडिलांना गाडीतून बाहेर फेकून देतो. रस्त्यावरती टाकून तो तिकडून निघून जातो. त्याचे आईवडील जमिनीवरती पडलेले असतात, रडत असतात. त्यांना खूप वाईट वाटत असतं. शिवा आता त्या माणसाला थांबवण्याचा प्रयत्न करते. ती जोरातच ओरडते, अबे थांब. पण तो माणूस काही थांबत नाही, गाडी घेऊन तिकडून पळून जातो. पण तेवढ्यातच तो मुलगा तिकडून निघून गेलेला असतो. शिवा पटकन तिची गाडी थांबवते आणि त्या म्हाताऱ्या आई वडिलांच्या जवळ जाते आणि त्यांना साईडला बसवते, त्यांना पाणी प्यायला देते. आणि तेवढ्यातच तिथे आशूसुद्धा येतो. शिवाला बघून आशूला खूप मोठा धक्का बसतो. शिवा बोलते, आशू तू इथे? असो. आशू आता त्या म्हाताऱ्या आई वडिलांना विचारू लागतो, तुम्ही ठीक तर आहात ना? आणि मला सांगा नक्की काय घडलंय? तेव्हा शिवा बोलते, आशू मी तुला सांगते, मी जात होते आणि समोरून एका गाडीतून यांच्या मुलाने बहुतेक यांना बाहेर फेकून दिलं आणि त्यांचं सामान सुद्धा बाहेर फेकलं. आजी मला एक सांगा, तो माणूस कोण होता? तो तुमचा मुलगाच होता का? तेव्हा आजी बोलते, हो तो माझा मुलगाच होता. जर कोणी परका असता तर त्याच्या विरुद्ध तक्रार केली असती, पण आमच्या पोटचाच गोळा आमच्याबरोबर असं वागला. तुम्ही सांगा, आमचं स्वतःचं घर असताना आम्ही असं वृद्धाश्रमामध्ये का राहायचं, का जायचं? पण जाऊ दे, देवाच्या मनात जर हेच असेल तर आम्ही हे भोगायला तयार आहे. शेवटी आमचं नशीबच फाटकं. तेव्हा शिवा बोलते, आजी आजोबा तुम्ही हा सगळा दोष तुमच्या नशिबाला का देताय? यामध्ये तुमची काही एक चूक नाहीये, यामध्ये फक्त तुमच्या मुलाची चूक आहे आणि तुमच्या सुनेची सुद्धा. तुम्ही पटकन मला तुमचा पत्ता द्या. तेव्हा आशू बोलतो, हो काका काकू, शिवा अगदी बरोबर बोलतेय, चला आमच्या गाडीत बसा, आम्ही दोघेही तुम्हाला तुमच्या घरी सोडून येऊ. असं म्हणतच ते दोघेही त्या दोघांना पकडतात आणि गाडीत घालतात. असं म्हणतच ते आजी आजोबांना त्यांच्या घरी घेऊन येतात. शिवा आता त्यांच्या घरचा दरवाजा ठोठावते आणि लपून बसते. त्यांचा मुलगा आता दरवाजा उघडतो आणि त्याच्या आई वडिलांना बघून बोलतो, तुम्ही इथे? मी तर तुम्हाला ढकलून दिलं होतं, तुम्ही इथे काय करताय? असं म्हणत असतो त्याच्या आई वडिलांना मारू लागतो. पण तेवढ्यातच त्यांच्यासमोर शिवा येते आणि बोलते, खबरदार त्यांच्या अंगाला हात लावला तर. शिवा आता तुम्हा दोघांच्या मध्ये आणि त्यांना स्वतःच्याच घरातून बाहेर काढताना त्यांच्या घरच्या नावाची पाटी तरी बघायची, आणि अजूनही या पाटीवर यांचंच नाव आहे, तुझं नाही. असं म्हणत शिवानी आशू त्या दोघांना घरात घेऊन येतात. ते पाहून त्यांचा मुलगा आणि सून म्हणतात, तुम्ही कोण आहात आणि हे सगळं काय चाललंय, ही काय दादागिरी लावलीये? तेव्हा आशू बोलतो, आम्ही कोण आहोत हे जास्त महत्वाचं नाहीये, हे तुमचे कोण आहेत ना हे जास्त महत्वाचं आहे. अहो आजी आजोबांचं आजार पण काढावं लागल म्हणून तुम्ही त्यांना घराच्या बाहेर काढलं, आणि तुम्हाला जर इतकंच आहे तर तुम्ही स्वतःहून घराच्या बाहेर जा ना, त्या दोघांना घरातून बाहेर काढायची काय गरज होती? तेव्हा तो माणूस बोलतोय, तू मुलगी आहेस ना म्हणून शांत बसलोय, नाहीतर आतापर्यंत. तेव्हा आशू बोलतो, आतापर्यंत काय, आतापर्यंत काय बोल, आणि मला एक सांग, तू मुलगा असून स्वतःच्या आई वडिलांसाठी काय केलंस? अरे लहानपणापासून तुला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी त्यांनी दिल्या, ते राबले फक्त तुझ्यासाठी, तुला मोठं होताना बघण्यासाठी, आणि तू आता काय करतोयस तर त्यांच्याबरोबर हे असं चुकीचं करतोयस. असं म्हणतच आशू त्या दोघांचे डोळे उघडतो. शिवा बोलते, हे बघा, आता आम्ही इकडून गेल्यानंतर यांना जर कुणी त्रास दिला तर मला दुसरी भाषा सुद्धा चांगलीच येते. तेव्हा सून आणि मुलगा दोघेही शिवाची माफी मागू लागतात. शिवा बोलते, माफी माझी मागू नका, तुमच्या आई वडिलांची माफी मागा. असं म्हणतच दोघेही त्या दोघांचा आजी आजोबांचा आशीर्वाद घेतात. तेव्हा आजी बोलते, पोरी खरंच तुझा नवरा ना खूप नशीबवान असणार आहे. तेव्हा शिवा बोलते, तुम्हाला माहिती आहे का माझा नशीबवान नवरा कोण आहे? हाच आहे. तेव्हा आजी बोलते, खरंच तुम्ही दोघेही एकमेकांसाठी बनलेले आहात, लोकांची मदत करण्यासाठी. तेव्हा आता आशू हसतो आणि दोघेही बाहेर निघून येतात. बाहेर आल्यावर शिवा आशूला thank you बोलते आणि बोलते, आशू बरं झालं तू वेळेवरती आलास आणि म्हणूनच आपण त्यांना मदत करू शकलो, त्यांना घरी परत घेऊन येऊ शकलो. तेव्हा आशू बोलतो, शिवा हे जे काही केलं ते आपण दोघांनी मिळून केलं आणि तुला असं वाटत असेल ना मी खूप वाईट आहे, तर इतकाही मी वाईट नाही आहे. कारण कसं आहे ना, त्या मीटिंगमध्ये तुला वाटलं असेल मी कामगारांचा विचार करत नाही, पण मी इतकाही वाईट नाही आहे. असं बोलून आशू तिकडून निघून जातो. इकडे आपण पाहतो तर काय, कीर्ती आणि सुहास रस्त्यावरून जात असतात आणि तेवढ्यातच त्यांची गाडी पंक्चर होते आणि तेवढ्यातच तिथे हा चंदन येतो. त्यावर सुहास बोलतो, झालं, आला हा बोका आडवा आला. बरं काय कीर्ती मॅडम ओळखलत का? तेव्हा कीर्ती बोलते, तुला न ओळखून कसं चालणार आहे, तुला तर मी चांगलंच ओळखते, बोल पटकन काय काम आहे. तेव्हा चंदन बोलतो, जरा महत्वाचं बोलायचंय. तेव्हा सुहास बोलतोय, जर तुला पैसे हवे असतील ना तर एक रुपया सुद्धा मिळणार नाही. तेव्हा चंदन बोलतो, साहेब कसं आहे ना, मला तुमचे पैसे नको आहेत, मला तुम्हाला इतकंच सांगायचंय, मला तुमचं खरं कळलंय. आणि हे ऐकून तर कीर्ती आणि सुहासच्या चेहऱ्याचा रंग उडतो. सुहास बोलतो, काय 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 खरं कळलंय? आणि आता मात्र चंदन जोर जोरात हसू लागतो आणि बोलतो, ते तर तुमच्या चेहऱ्यावरून कळतंय, अहो कीर्ती मॅडम यांचा जरा घाम पुसा. तेव्हा कीर्ती बोलते, ए चंदन काय तमाशा लावलायस? तेव्हा चंदन बोलतो, तमाशा तर तुम्ही लावलाय आमच्या शिवाच्या आयुष्याचा. तेव्हा कीर्ती बोलते, ए चंदन तुझं तुला तरी कळतंय का तू काय बोलतोयस ते? आणि हे जे काही घडलंय ना ते तिच्या कर्मामुळे घडलंय, आमच्या नाही. तेव्हा चंदन बोलतो, जर हे सगळं कर्मावरून घडत असतं ना तर आज तुम्ही घराच्या बाहेर पडल्या असत्या, शिवा नाही. आणि शिवा कोणामुळे त्या घराच्या बाहेर पडली आहे ना हे मला चांगलंच कळलंय. तिला घराबाहेर काढण्यामागे फक्त तुमचाच हात आहे हे मला चांगलंच कळून चुकलंय. तेव्हा सुहास बोलतो, कीर्ती डार्लिंग अगं माझे हात ना शिवशिवतायत, मी कधीही याचा गळा दाबू शकतो. अरे चंदन कधीतरी खाल्ल्या मिठाला जाग, अरे आमच्याकडून किती पैसे उकळलेस आणि आता आम्हालाच धमकी देतोयस. तेव्हा चंदन बोलतो, हो का, पण मी तर आता शिवाचं मीठ खातो आणि तेही 100% शुद्ध, तुमच्यासारखं भेसळ नाही. तेव्हा सुहास बोलतो, तुला काय म्हणायचंय, आम्ही झोलर आहोत? तेव्हा चंदन हसू लागतो आणि बोलतो, हे काय वेगळं सांगायची गरज आहे, आणि मुद्दा बदलू नका, मला माहितीये हे सगळं तुम्हीच केलंय. तेव्हा कीर्ती बोलते, तुझ्याकडे काय पुरावे आहेत आणि तसंही तुझ्यावर कोण विश्वास ठेवणार आहे?
तेव्हा चंदन बोलतो, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, याचे पुरावे माझ्याकडे नाही आहेत, पण अगोदरचे तर पुरावे आहेत ना. तुम्ही मला पाठवलेले पैसे, बँक स्टेटमेंट्स, मला दिव्याला लग्नात पळून नेण्यासाठी तुम्ही मला कशी मदत केली ना, याचे सगळे पुरावे माझ्याकडे आहेत. पण ते आता नाही दाखवणार, तुमच्या घरी येऊन सगळ्यांना दाखवणार. सगळ्यांना तुमचं खरं रूप कळलंच पाहिजे. तेव्हा सुहास बोलतो, मला एक सांग, तू आम्हाला धमकवतोयस का? तेव्हा चंदन हसू लागतो आणि बोलतो, ऑब्व्हियसली मी तुम्हाला धमकवतोयच. तेव्हा कीर्ती बोलते, चंदन तुझं हे प्रामाणिकपणाचं नाटक बंद कर आणि तुला किती पैसे पाहिजेत ना ते बोल. तेव्हा चंदन बोलतो, कीर्ती मॅडम मला तुमचे पैसे नको आहेत. तेव्हा कीर्ती बोलते, का, काय झालं आता, का तुला पैसे नको आहेत? तुला त्या शिवाचा पुळका आलाय का? तेव्हा चंदन बोलतो, हो आलाय पुळका, कारण ती खूप चांगली मुलगी आहे आणि तुम्ही तिच्या चांगल्या असण्याचा गैरफायदा घेताय. तेव्हा कीर्ती बोलते, जास्त नाटके करू नकोस आणि एक गोष्ट विसरू नकोस, पण तुला आत्ताही मी तुरुंगात टाकू शकते, बोल टाकू का? तेव्हा चंदन बोलतो, टाका ना, बिनधास्त टाका, मला टाका, पण शिवाला कशात अडकवू नका. तेव्हा सुहास बोलतोय, आमच्या नादाला लागू नकोस. तेव्हा चंदन बोलतो, माझं सोडाव, पण तुम्ही कोणाच्या नादाला लागलाय ना हे तुम्हाला लवकरच कळेल. असं बोलून चंदन तिकडून निघून जातो. तेव्हा सुहास आणि कीर्तीसुद्धा घरी निघून येतात. घरी आल्यावर ते का डिझायनरला बोलवतात आणि पत्रिका फायनल करतात. पत्रिका दाखवण्यासाठी ते सीताई आणि भाऊंना बोलवतात. सीताईला पत्रिका खूप आवडते, पण पत्रिका बघून भाऊंना खूप टेन्शन आलेलं असतं. ते मनातल्या मनात बोलतात, आशू अरे हे तू काय करून बसलास, नाही मला शिवाशी बोललंच पाहिजे. असं म्हणत असते शिवाच्या गॅरेजवरती जातात. शिवा गाडी रिपेअर करत असते. ती म्हणत असते, 8 नंबरचा पाना द्या रे, तुमच्या आईच्या गावात लवकर द्या. आणि तेवढ्यातच तिथे भाऊ येतात आणि पाना गँगला बोलतात, थांबा तिला सांगू नका मी आलोय. आणि ते तिला पाना देतात. आणि गाडी रिपेअर झाल्यानंतर शिवा गाडीच्या बाहेर येते, गाडीच्या खालून बाहेर येते आणि भाऊंना तिथे बघून तिला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते, भाऊ या ना, आत या. तेव्हा भाऊ मात्र तिचा हात पकडतात आणि बोलतात, शिवा थांब. आणि तिला घट्टाशी मिठी मारतात. तिचा हात हातात घेत म्हणतात, शिवा जमलं तर मला माफ कर. आशू आणि तर नेहाचं लग्न होतंय, पण मी काहीच करू शकत नाहीये, कारण सीताने तसं वचनच घेतलंय की या लग्नामध्ये मी सहभागी होईन म्हणून. पण मला त्या लग्नात सहभागी व्हायचं नाहीये, मला हे लग्नच होऊ द्यायचं नाहीये, पण मला कळत नाहीये मी काय करू. तेव्हा शिवा बोलते, भाऊ तुम्ही आधी शांत व्हा बरं, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका, कारण माझा माझ्या प्रेमावर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही फक्त लग्नाच्या तयारीला लागा, कारण माझा माझ्या आशूवर पूर्ण विश्वास आहे. तुम्ही फक्त बघा काय होतंय ते. आणि आजचा भाग इथे संपतो.